Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.
आषाढी वारीसाठी ज्ञानोबा तुकोबाच्या गजरात श्री संत कान्होजी पाठक महाराज पायी दिंडी पालखी प्रस्थान सोहळ्याचे महाराष्ट्राचे आराध्य कुलदैवत कुलस्वामिनी यमाई मातेच्या प्रांगणातून हजारो वारकरी सामील. श्री क्षेत्र पंढरपूरकडे रवाना. केंदूर, पाबळ, पूर, कनेरसर, वरुडे, गोसासी येथील भाविक भक्तांची कान्हू महाराज पालखीच्या दर्शनासाठी प्रचंड गर्दी. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विजयसिंह शिंदे पाटील यांनी स्वागत करून वारकरी यांचे मानले आभार. चालक मालक हबप आगरकर महाराज, सोहळ्याचे व्यवस्थापक शरद पाठक महाराज व हबप साकोरे महाराज केंदूर, हबप दत्ता महाराज माशेरे कनेरसर गावचे ज्येष्ठ सामाजिक धार्मिक कार्य करणारे झुंजार नेतृत्व बाबाजी शेठ दौ अर्जुन दौंडकर, मोहन शेठ दौंडकर पाटील, जवाहर शेठ दौंडकर पाटील, शिवाजी गावडे, बाबाजी लो लोखंडे गोसासी गाव गावचे दिंडी चालक माऊली शेठ गोरडे, संतोष गोरडे व सर्व पंचक्रोशीतील महिला भगिनी टाळकरी माळकरी वारकरी पालखी सोहळ्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया एक विशेष भाग आपले प्रतिनिधी कॅमेरामॅन तानाजी घाडगेसह काळूराम घोडके, पुणे.
भूमी ही संतांची भूमी आणि संत श्रेष्ठ आज कान्हू पाठक महाराजांची पन्नासावी वर्ष परिपूर्ण होऊन तुम्ही आज काय केलं? यारे यारे तुम्ही सारा लागे लागा देवाच्या मागे पाऊली चालती पंढरीची वाट एकच ध्यास पांडुरंगा एकटीप्रमाणे आज हा सोंगड्यांचा मेळा घेऊन पंढरपूर या ठिकाणी चाललेला आहे. त्या अनुषंगाने या म्हणजे ह्या सोंगड्यांना, या वारकऱ्यांना तुम्ही कशा पद्धतीने त्यांच्या सुखसुविधा पुरवून त्यांना कशा पद्धतीने पंढरपूर दाखवणार आहात?
नमस्कार, रामकृष्ण हरी. संत श्रेष्ठ कान्होराज महाराज पालखी सोहळा या वर्षी आम्ही पन्नासावं वर्ष म्हणजे सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरं करत आहोत. यावर्षी आमची वारी आमची वारी नेहमीच निर्मल वारी असते. यावर्षी आमच्यासोबत गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने पन्नास संडासची सोय आमच्यासोबत केलेली आहे. त्यामुळे यंदा गावावर कोणताच घाणीचा कसलाच त्रास होणार नाही याची खबरदारी आमचं संस्थानही घेते आणि महाराष्ट्र शासनही घेते. त्याच्यानंतर निर्मल वारी आहे. त्याच्यानंतर यावर्षी आम्ही शंभर पिंपळाचे झाडं, शंभर वडाचे झाडं असे जे महावटवृक्ष आहेत, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या तुकाराम महाराजांच्या उक्तीप्रमाणे आम्ही गावागावामध्ये पुण्यापासनं ती झाडं आम्ही लावणार आहोत. कारण आपल्या भागामध्ये झाडांची संख्या जास्त आहे, हायवेला आता झाडं नाही आहेत आणि मागच्या वर्षी आम्हाला सगळ्यांना झाडाखाली बसायला जागाच नव्हती तिथं पूर्ण वारीमध्ये. मग जिथे गरज आहे तिथे आम्ही ती वृक्ष या ठिकाणी लावणार आहोत. आणि वारी ॲम्ब्युलन्स आमच्यासोबत डॉक्टर, त्याच्यामुळं वारकऱ्यांची पण प्रचंड काळजी आणि आमची पण काळजी आणि महाराजांची काळजी यावर्षी आम्ही व्यवस्थित घेत आहोत.
महाराज, तुम्ही आता सांगितले की फुलात फुल गुंफून एक फुलमाळ तयार केलेली आहे, पंथीला पंथी पेटून एक दीपमाळ तयार केलेली आहे आणि प्रत्येक वारेकऱ्याला जोडून एक तुम्ही असा एक मोठा सौंदर्यांचा मेळा तयार केलेला आहे आणि शासनाने याच्यासाठी तुम्हाला काय केलं, भरभरून योगदान दिले आहे. आणि तुम्ही आता सांगितले वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचारी, कारण ज्या निसर्गरम्य वातावरणामध्ये जी झाडी धुडी फुलं पानं ही तुम्ही आम्ही निर्माण केलेली नाही, ही निसर्गाने निर्माण केलेली आहेत. आणि ऐतिहासिक म्हणजे ह्या शक्तीच्या ऐलतीरावर, भक्तीच्या पैलतीरावरती पावलेल्या संतांच्या मातृभूमीमध्ये, त्या ज्ञानेश्वर महाराजांच्या कर्तृत्वाने फुललेल्या मातृभूमीमध्ये आज काकांची पालखी कुठे चालली? पंढरपुरी. आणि सगळ्यांनी काय करा, रामकृष्ण हरी म्हणा आणि तुका म्हणे ऐसे बाळा जन्म नाही परत पुन्हा पुन्हा, आणि सर्वांनी पंढरपूरला चला असं काका तुम्ही सांगितलं.
या खेड तालुक्याच्या पूर्व भागातील आपल्या पूर आणि कनेरसरच्या परिसरामध्ये आई यमाई मातेच्या प्रांगणामध्ये अखंड विश्वाला त्यांनी पसायदान दिलं आणि हे पसायदान घेऊन आज ही सगळी वारकरी संप्रदायाची मंडळी संत श्रेष्ठ कान्हुराज महाराज पालखी सोहळ्याच्या निमित्तानं आज आपल्या कनेरसरमध्ये दाखल झालीत आणि पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाला जवळपास चार हजार लोक त्या ठिकाणी चाललेले आहेत. आणि ह्या सगळ्या पालखी मंडळाचे अध्यक्ष आणि ह्या सगळ्या वारकऱ्यांचं स्वागत करण्यासाठी आपण पूर कनेरसरमध्ये थांबलेलो आहोत. मी आपल्या खेड तालुक्याच्या वतीनं तुमच्या सगळ्यांचं मनापासून त्या ठिकाणी स्वागत करतो. आणि गेले पन्नास वर्षापासून मला आमचे पाठक साहेब, राजपाठक साहेब अध्यक्ष जे आहेत त्या दिंडी सोहळ्याचे प्रमुख आहेत, ते सांगत होते की आपलं पन्नासावं वर्ष त्या ठिकाणी आहे आणि पन्नास वर्षाची अखंडपणानं परंपरा. खरं तर सकाळीच आमची चर्चा झाली की चार हजार लोक प्रस्थान करायच्या वेळी त्या ठिकाणी होत आहे आणि वारकरी संप्रदायाचा विचार घेऊन तुम्ही या ठिकाणी चालले आहेत. मी देखील वारकरी संप्रदायाचा एक कार्यकर्ता, मी राजकारण समाजकारणाच्या पलीकडं अध्यक्ष साहेब तुम्हाला एवढंच सांगतो की वारकरी संप्रदाय आणि वारकरी संप्रदायाची परंपरा ही फार मोठी आहे. तुम्ही सगळे खरं तर भाग्यवान आहे की पंढरीच्या पांडुरंगानं ही संधी, हे भाग्य तुमच्या आयुष्यामध्ये दिलं की पन्नास वर्ष तुम्ही वारी त्या ठिकाणी चालू आहे. ह्याच्यापेक्षा दुसरं भाग्य मानवी जीवनामध्ये काय असावं? कारण मागच्याच औसेकर महाराजांनी त्यांनी साता समुद्रापलीकडे वारी घेऊन घेण्याचं काम जवळपास सतरा अठरा देश आणि जवळपास एक लाख किलोमीटरचं अंतर सगळं ज्या पालखीचं आहे ते साता समुद्राच्या पलीकडे आपली पालखी त्या ठिकाणी गेलेली आहे. आणि आज खेड तालुक्यात तुम्ही सगळी मंडळी संत कान्हुराज महाराजांचा सगळा हा सोहळा, हा मेळा तुम्ही त्या ठिकाणी वारकरी संप्रदाय विचार घेऊन चाललेला. मी आपल्या सगळ्यांना आपल्या खेड तालुक्याच्या वतीनं, पूर कनेरसर ग्रामस्थांच्या वतीनं मनापासून आपलं स्वागत करतो, मनापासून सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो.
किसनराव गोरडे सरपंच साहेबांच्या कालखंडापासून हा जो सुख सोहळा हा इतका जोमाने चाललेला आहे आणि आज तुमच्या गावामध्ये कानू पाठक संत कानू पाठक महाराजांची पालखी आलेली आहे, त्या अनुषंगाने भक्तांना, या वारकऱ्यांना तुम्ही कशा पद्धतीने प्रबोधन देणार आहात?
नक्कीच आषाढी वारीचा हा सोहळा दरवर्षी सालाबादप्रमाणे या ठिकाणी येत असतो. गोसोशी गावामध्ये आम्ही दरवर्षी त्यांचं उत्तम असं स्वागत या ठिकाणी करतोय. खरं पाहिलं तर यावर्षी इतका जोरदार पाऊस असून सुद्धा आज आपण पाहतोय की पांडुरंगाला देखील भक्तांची काळजी, आज पाऊस उघडलेला आहे. म्हणजे पायवारी दिंडीसाठी आणि असंख्य भक्त या ठिकाणी जातात आणि आपल्या महाराष्ट्रातील सर्व आज सर्व जाती धर्माचे लोक त्या ठिकाणी असतात आणि अतिशय उत्तम असा हा पायी सोहळा, पायदिंडी सोहळा होतोय. संत श्रेष्ठ कान्होजी पाठक महाराज महाराजांचा हा दिंडी सोहळा दरवर्षी या ठिकाणी आम्ही त्यांचं चांगल्या प्रकारे स्वागत करतोय. या ठिकाणी त्यानंतर वारकऱ्यांना भोजन व्यवस्था असते आणि नंतर दिंडी आम्ही या ठिकाणी मार्गस्थ करून देतो. पुढील काळामध्ये रस्त्याने या वारकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये अशी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी.
Live Maharashtra हा तुमची साथ आमची.